वर्षानुवर्ष लग्नाला झालीत परंतु पाळणा हलत नाही.
बापरे!
आपण त्याचं कारण सांगणार आहोत. हिमोग्लोबिन नॉर्मल असल्यावर त्या व्यक्तीला अशक्तपणा का असायला पाहिजे?
बरोबर आहे.
काही मानसिक त्रास नाही, काही नाही, दुसरे आजार नाही. फंक्शनल लेवलला जे दोष असतात हे दोष होमिओपॅथीच्या उपचाराने निश्चितपणे बरे होतात.
हं.
याचा सक्सेस रेट खूप चांगला आहे.
आधुनिक उपचार पद्धतीमध्ये फायब्रॉइडसाठी खूप चांगला उपचार नाही आहे. आपल्या औषधाने ते कायमच्या गाठी जातात आणि म्हणजे त्यांना संततीसुद्धा आपल्या औषधाने प्राप्त होते.
एखाद्या मुलीला पी सी ओ डीचा वगैरे त्रास होता आणि त्यानंतर तुमच्याकडे ट्रीटमेंट घेतल्यावरती तो जो त्रास आहे तो पूर्णपणे गेला आणि तिचं व्यवस्थित ती प्रेग्नंट झाली आणि पुढे व्यवस्थित झालं तिचं सगळं, असं काही आहे का?
नक्कीच, नक्कीच आहे.
म्हणजे मला आठवतं की व्हिएतनाममध्ये जेव्हा आम्हाला इन्व्हिटेशन होतं स्टेट गेस्ट म्हणून, तर तिथं स्टेजवर मी शंभर किलोच्या एका माणसाला आडवा उभा उचलला होता.
हं. हं, हं, हं. बापरे!
त्यांना ट्रीटमेंट दिली स्किन प्रॉब्लेमसाठी आणि साईडमध्ये त्यांना हे पण सांगितलं की सतरा वर्ष झाले मला मुलं नाही आहेत.
बरोबर.
तर आपल्या औषधाने त्यांना वर्षभरात त्यांच्या घरी पाळणा हलला.
तुम्ही दोघं या वयातही खूप फिट आहात आणि छान वाटता तुम्ही दोघं, एकदम हेल्दी वाटता. तर मग त्यामागचं नेमकं रहस्य काय आहे? Lokmat Sakhiच्या Ask The Expert या पॉडकास्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. वंध्यत्व म्हणजेच इनफर्टिलिटीचं प्रमाण आजकाल वाढत चाललंय. गेल्या काही वर्षांपासून हे अ, प्रमाण जे आहे ते बऱ्यापैकी वाढलं आहे आणि खरं तर हा जो विषय आहे तो सेन्सिटिव्ह आहे. हा जो विषय आहे तो आपल्या समाजात आजही एक टॅबू आहे. याबद्दल जास्त बोललं जात नाही, पण खरं तर याबद्दल बोलणं खूप महत्त्वाचं आहे आणि याबद्दलची योग्य ती माहिती असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि याच टॉपिकवरती बोलायला किंवा याबद्दलची योग्य माहिती सांगण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत Dr. Mahendra Kabra सर आणि त्यांच्या wife doctor Mamata Kabra ma'am. So दोघंही आज आपल्या पॉडकास्टवरती आलेत. डॉक्टर महेंद्र सरांना तुम्ही ओळखताच, ऑलरेडी त्यांचे पॉडकास्ट तुम्ही बघितलेले आहेत, पण मॅम आज पहिल्यांदा आपल्या पॉडकास्टमध्ये आलेले आहेत, सहभागी झालेले आहेत. सो त्यांचं एक थोडक्यात इंट्रोडक्शन मी सांगते. मॅम खरं तर स्वतः एक होमिओपॅथिक डॉक्टर आहेत, त्या यशस्वी डॉक्टर आहेत, यशस्वी मातासुद्धा आहेत आणि त्यांचा तेजस्विनी पुरस्कार देऊन सन्मान झालेला आहे. सो मॅम, तुमचं Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि डॉक्टर तुमचंसुद्धा पुन्हा एकदा Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो येस, सो इन्फर्टिलिटी हा आजचा टॉपिक आहे आणि खरं तर इन्फर्टिलिटीच्या मागची नेमकी कारणं काय आहेत, त्याचसोबत त्यावरती योग्य ते उपाय काय आहेत आणि इन्फर्टिलिटी या विषयावरती ना आपल्या समाजात बरेचसे समज आणि गैरसमज आहेत, त्यामुळे हे मिथ्स जे आहेत ते सुद्धा आज आपल्याला बस्ट करायचे आहेत. सो याबद्दलची संपूर्ण माहिती आम्हाला तुमच्याकडून आज हवी आहे. त्याचसोबत होमिओपॅथी आणि वंध्यत्व म्हणजे होमिओपॅथीमध्ये इन्फर्टिलिटीसाठी कोणते प्रभावी उपचार आहेत याबद्दलची माहिती आणि याबद्दलचं मार्गदर्शन आम्हाला तुमच्याकडून आज हवं आहे. सो करूयात सुरुवात पॉडकास्टला.
नक्कीच.
Yes yes
सर्वप्रथम धन्यवाद लोकमत सखीचं की आम्हाला ही संधी तुम्ही दी उपलब्ध करून दिली.
येस राईट. सो माझा सर्वात पहिला प्रश्न आहे की इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्व यामागची नेमकी कारणं काय असू शकतात?
हे आधी हे सांगणं आवश्यक आहे की वर्षभर योग्य ते पुरेसे प्रयत्न करून सुद्धा जेव्हा गर्भधारणा होत नाही तेव्हा आपण याला वंध्यत्व म्हणू शकतो.
हं.
आणि यासाठी पती, पत्नी किंवा दोन्हीही दोघांच्या प्रकृतीमधले दोष रिस्पॉन्सिबल, जबाबदार राहू शकतात.
हं. बरोबर.
आणि आपण आधी स्त्रीवंध्यत्वाविषयी बोलूया
हं.
की महिलांमध्ये खरं म्हणजे स्थूलता हे पहिलं महत्त्वाचं कारण आहे.
ओके.
नंतर पी सी ओ एस हे एक कारण आहे, हार्मोनल इम्बॅलन्स हे तिसरं कारण आहे, रचना गर्भाशयाची किंवा फेलोपियन ट्यूबची रचना, त्यातले दोष म्हणजे ज्याला आपण रचनात्मक दोष म्हणूया, हे पण असू शकतं.
बरोबर.
नंतर <clears throat> उशिरा लग्न,
हं.
नंतर इन्फेक्शन, नंतर व्यसन हे सुद्धा याचं मोठं मोठं कारण असू असू शकतं.
हं, हं, हं.
तर हे झालं महिलांच्या बाबतीमध्ये. तर आता पुरुषांचं म्हटलं तर स्थूलता आहे, व्यसनं आहेत, हार्मोनल दोष असतात, काही अंडकोशातले रचनात्मक दोष असतात.
हं.
तर यातले बहुतांशी दोघांचे पण, स्त्री आणि पुरुषांचे बहुतांशी दोष होमिओपॅथीने फार प्रभावीरित्या आम्ही गेल्या चाळीस चाळीस वर्षामध्ये याचे उपचार केलेले आहेत.
बरोबर.
आणि भारतातच नव्हे तर परदेशातल्याही रुग्णांना याचा लाभ आपल्या ट्रीट आपल्या उपचाराने झालेला आहे.
खरं तर इन्फर्टिलिटीच्या ज्या केसेस आहेत त्या वाढत चालल्या आहेत, त्याचं प्रमाण वाढतंय. तर तुम्ही एक अंदाज सांगू शकता का की याची टक्केवारी किती आहे?
हो, निश्चितच. जगातल्या एकूण वंध्यत्व असलेल्या जोडप्यांपैकी पंचवीस टक्के एकट्या भारतात आहेत, भारत देशामध्ये आहेत आपल्या.
सो आता तुम्ही टक्केवारीबद्दल तर सांगितलं आहे, पण इन्फर्टिलिटीचे काही असे प्रकार आहेत का?
हो, याचे मुख्यत्वे करून तीन प्रकार आहेत की एक प्राथमिक प्रायमरी इन्फर्टिलिटी, दुसरी सेकंडरी आणि तिसरी अनएक्सप्लेन्ड.
ओके.
हां, तर याविषयी जरा डिटेल सांगायचं असेल आपल्या श्रोत्यांना तर प्राथमिक म्हणजे एकदाही गर्भधारणा न राहिलेली हा एक टाईप आहे.
ओके.
दुसरा अ, गर्भधारणा झाली पण ती पूर्णत्वास नाही पोचू शकली किंवा गर्भधारणा एकदा अ, व्यवस्थित प्रसूती झाली परंतु त्यानंतर दुसरं अपत्य नाही होऊ शकलं, हे झालं दुय्यम प्रकार, सेकंडरी टाईप ऑफ इन्फर्टिलिटी.
बरोबर.
आणि तिसरा मोठा अ, विचित्र प्रकार आहे की सगळे रिपोर्ट्स नॉर्मल असतात, अतितज्ञ डॉक्टर आणि तपासण्या अंतीसुद्धा दोघांमध्ये काय दोष आहे, सगळे रिपोर्ट नॉर्मल, परंतु वर्षानुवर्ष लग्नाला झालीत परंतु पाळणा हलत नाही.
हं. बापरे.
अशा प्रकारचं हे अस्पष्ट स्वरूपाचं वंध्यत्व असतं.
ओके, म्हणजे त्याचं कारणच कळत नाही.
त्याचं कारणच कळत नाही.
ओके.
पण त्याचं कारण हे आधुनिक शास्त्रानुसार कळत नाही. आपण त्याचं कारण सांगणार आहोत.
हं, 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 हं.
हो, म्हणजे आपल्याला जे होमिओपॅथीच्या दृष्टिकोनातून समजलेलं कारण आहे ते आपण सांगणार आहोत.
ओके, अच्छा. हां. मग तुम्ही आता सांगू शकता का त्या कारणाबद्दल?
हो, नक्कीच सांगू शकतो की आपण ज्या तपासण्या करतो ना या ढोबळ असतात.
हं.
म्हणजे एक उदाहरण देतो की आपण हिमोग्लोबिन तपासलं <clears throat> तर हिमोग्लोबिन तेरा पर्स तेरा ग्रॅम आहे. मग आता हिमोग्लोबिन नॉर्मल असल्यावर त्या व्यक्तीला अशक्तपणा का असायला पाहिजे? काही मानसिक त्रास नाही, काही नाही, दुसरे आजार नाहीत. आपण ग्रॅममध्ये हिमोग्लोबिन तपासू शकतो, पण त्या हिमोग्लोबिनची क्वालिटी म्हणजे त्याची ऑक्सिजन आणि अन्न वाहून नेण्याची क्षमता ही आपण तपासू शकत नाही.
हं.
म्हणजे क्वालिटी नाही तपासू शकत, क्वांटिटी तपासू शकतो.
ओके.
म्हणजे र- रचनात्मक काही दोष असतील तर आपल्याला आजच्या आजपर्यंतच्या संशोधनाअंती आलेल्या पुढं आलेल्या चाचण्या ज्या आहेत त्या क्वांटिटी तपासू शकतात पण क्वालिटी तपासू शकत नाही. आणि मग हे जे कार्यप्रणालीच्या लेवलला म्हणजे फंक्शनल लेवलला जे दोष असतात हे दोष होमिओपॅथीच्या उपचाराने निश्चितपणे बरे होतात. याचा सक्सेस रेट खूप चांगला आहे.
राईट.
हो.
बरोबर. म्हणजे इन्फर्टिलिटीची काही कारणं असतात, म्हणजे इन्फर्टिलिटी का आहे हे खरं तर डिटेक्टच होत नसतं, पण काही केसेसमध्ये, राईट, पण होमिओपॅथीच्या मदतीने ते डिटेक्टही होतं आणि त्यावरती उपचारही होतात.
हो. काही केसेसमध्ये तिसऱ्या प्रकारामध्ये. हो. हो. नक्की.
राईट. आता काही केसेस असतात ज्यामध्ये कारणं कळत नाहीत, पण काही केसेस अशी असतात ज्यामध्ये कारणं कळतात. जसं की आत्ता तुम्ही सांगितलं पी सी ओ डी झालं, व्यसनं झालं, स्थूलपणा, वजन वाढणं, स्थूलता झालं, हे एक कारण झालं.
हो. होय.
तर मग पी सी ओ डी हा जो आजार आहे किंवा जो त्रास आहे तो मुलींना होतो आणि त्याचं प्रमाण हल्ली भयंकर वाढलं आहे. मी भयंकर असा शब्द वापरेन कारण की दहापैकी एक तीन चार मुलींना तरी हमखास पी सी ओ डीचा त्रास असतोच हल्ली. तर मग पी सी ओ डीमुळे अनायसे पुढे इन्फर्टिलिटी होते किंवा प्रेग्नेंट होण्यामध्ये त्रास होतो, डिले होतो.
डिलेड.
तर मग त्याबद्दल काय सांगाल? याच्यावरती उपचार काय असू शकतात आणि काय नेमकं करावं यासाठी?
P D S.
आधुनिक आधुनिक उपचार पद्धतीमध्ये फायब्रॉइडसाठी खूप चांगला उपचार नाही आहे. आपल्या औषधाने फायब्रॉइडच्या गाठी जातात आणि समजा आधुनिक उपचारमध्ये जर सर्जरी केली तर पुन्हा त्या गाठी येत असतात, कायमस्वरूपी हां कायमस्वरूपी जात नाही.
ओके, म्हणजे चान्सेस असतात.
तर आपल्या औषधाने ते कायमच्या गाठी जातात आणि म्हणजे त्यांना संततीसुद्धा आपल्या औषधाने प्राप्त होते.
मॅम, तुम्ही आता सांगितलं की पी सी ओ डीमुळे किंवा फॅब्रॉइड्सचा जो त्रास आहे त्यामुळे खरं तर इन्फर्टिलिटीचं प्रमाण आजकाल वाढतं आहे किंवा ते एक कारण याचं असू शकतं, असं तुम्ही आता मेन्शन केलं. आणि तुम्ही हेही सांगितलं की होमिओपॅथीमध्ये त्यासाठी खूप चांगले उपचार असतात आणि तो जो त्रास आहे तो कायमचा त्याने बरा करता येतो. तर मग अ, तुमची काही स्वतःची अशी सक्सेस स्टोरी आहे का की एखाद्या मुलीला पी सी ओ डीचा वगैरे त्रास होता आणि त्यानंतर तुमच्याकडे ट्रीटमेंट घेतल्यावरती तो जो त्रास आहे तो पूर्णपणे गेला आणि तिचं व्यवस्थित ती प्रेग्नंट झाली आणि पुढे व्यवस्थित झालं तिचं सगळं, असं काही आहे का?
नक्कीच, नक्कीच आहे.
हां.
लग्नाआधी तिला पी सी ओ डीचा खूप त्रास व्हायचा.
हं, हं, हं.
नंतर सोनोग्राफी केली, त्यात फायब्रॉइड आढळलं.
ओके.
नंतर त्यांनी सर्जरी केली फायब्रॉइडची, ती दुसऱ्याकडे आल्या फायब्रॉइड पुन्हा.
हं. हं.
आणि नंतर मग होमिओपॅथी त्रास आणखी
आणि त्रास वाढला आणखीन,
अच्छा.
जास्त वाढला, पोट खूप दुखायला लागलं, त्रास खूप वाढला,
हं.
अनियमित ताप.
अनियमित सगळं म्हणजे पिरियड्स वगैरे सगळं खूप ब्लिडिंग खूप व्हायचं.
हं, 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 हं.
हां, नंतर मग होमिओपॅथी उपचार सुरू केले आणि हे त्रास सगळा कमी झालाच, पण सोनोग्राफी केली त्याच्यात एकही फायब्रॉइड नाही.
हं. हं.
आणि नंतर हां आणि नंतर लग्न झालं, लग्नानंतर संततीसुद्धा झाली आणि सगळं नॉर्मल आहे आता.
बापरे! ओके. झाली. वाह! म्हणजे अ, त्यामुळे ते फॅब्रॉइडच अ, नष्ट झाला असं म्हणता येईल.
हो.
येस,
खरं तर वंध्यत्वासाठी होमिओपॅथी ट्रीटमेंट फार प्रभावी ठरू शकते असं तुम्ही सांगितलं आणि आपल्या या संपूर्ण संभाषणामध्ये ते खरं तर कळलंय आम्हालाही आणि त्याबद्दलची चांगली माहिती मिळाली आहे. पण तरीही याचे काही साईड इफेक्ट्स असू शकतात का?
हे खूप छान प्रश्न विचारलात. याचे साईड इफेक्ट अजिबात नाही आहे, साईड बेनिफिट आहेत.
हं, हं, हं. ओके.
आपल्या शरीरात जे तीन दोष असतात तर त्याच्यावर होमिओपॅथी मेडिसिन दिली जाते आणि मग जे काही दोष आतमध्ये असतील, जसं उदाहरण थायरॉईड आहे, कॉन्स्टिपेशन आहे, मासिक पाळीचे त्रास आहेत, हे सगळे प्रॉब्लेम आपल्या मेडिसिनने सॉल्व्ह होतात.
हं. हं. बरोबर.
तर अशीच एक सक्से सक्सेस स्टोरी मी सांगते की एक म्हणजे महिलेच्या लग्नाला सतरा वर्ष झाले होते आणि स्किन प्रॉब्लेमसाठी ते आल्यात आणि त्यांना ट्रीटमेंट दिली स्किन प्रॉब्लेमसाठी आणि साईडमध्ये त्यांना हे पण सांगितलं की सतरा वर्ष झाले मला मुलं नाही आहेत.
हं, हं, हं. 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 बरोबर.
तर आपल्या औषधांनी त्यांना वर्षभरात त्यांच्या घरी पाळणा हलला, संतती प्राप्त झाली.
वाह!
तर त्यांना इतका आनंद झाला आणि ती मुलगी आता अमेरिकेला आहे.
वाह!
म्हणजे साईड बेनिफिटच आहे.
हं, हं, साईड इफेक्ट नाही आहे, उलट त्याच्यातूनही
म्हणजे आले स्किनसाठी
आले स्किनसाठी
हां.
आणि हा बाकीचाही प्रॉब्लेम्स
आणि बाकीचं सगळे प्रॉब्लेम त्यांचे सॉल्व्ह होऊन.
राईट, राईट. हां, खरं तर ही खूप वेगळी आणि खूप छान सक्सेस स्टोरी. त्यांच्यासाठी पण ते अगदी अनपेक्षित असेल की अ, वेगळ्या कारणासाठी आले होते आणि त्याचा अजूनच त्यांना चांगला फायदा झाला.
आणि कसं आहे की असं आवश्यक नाही की फक्त स्किनसाठी आले म्हणून संतती प्राप्त झाली.
हं.
डायरेक्ट वंध्यत्वासाठी सुद्धा मेडिसिन आपण घेऊ शकतो.
Yes, yes, absolutely.
Treatment देऊ.
आता माझा पुढचा प्रश्न आहे की आजकाल ना फास्ट फूड किंवा जंक फूड खाण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि चायनीज खाल्ल्यावरती खरं तर अ, चायनीजमुळे सुद्धा इन्फर्टिलिटीचा त्रास होतो असं म्हटलं जातं.
हं, हं.
तर त्यामध्ये खरंच तथ्य आहे का?
याच्यात आणखीन एक मुद्दा मी ॲड करेल की एकीकडे खूप tasty food, junk food, industrialise food हे खूप आजकाल पॉप्युलर झालेलं आहे.
हं. हं. बरोबर.
आणि दुसरीकडे व्यायामाचा अभाव, ॲक्टिव्हिटीचा, वाहनांचा वापर वाढला आहे, बैठी कामं खूप वाढली आहेत, अभ्यास असो किंवा जॉब असो.
हं, हं, हं. राईट.
तर हा फार कठीण प्रश्न आहे. किचन हॅबिट्स किंवा एकदा ज्या सवयी माणसाला लागतात मानवाला, त्या बदलणं फार कठीण असतं.
राईट. हं.
पण आम्ही जे काउन्सिलिंग करतो, म्हणजे फक्त उपचारच देत नाही तर काउन्सिलिंगसुद्धा करतो. ते असं असतं की समजा आपण थोडा त्याग केला, म्हणजे समजा आपण शंभर रुपयाचा त्याग केला आणि त्याच्याने आपल्याला दहा हजार रुपयाचा फायदा होणार असेल तर कुणीही शंभर रुपयाचा त्याग करेल.
बरोबर आहे.
तर मग हे टेस्टी फूड एक तर टाळायचं, क्वचित घ्यायचं आणि घेत असताना ते कमी क्वांटिटीमध्ये जास्त आनंद कसा घ्यायचा हे सुद्धा आपण त्यांना सांगत असतो.
बरोबर.
म्हणजे मग त्याचा जो दुष्प्रभाव आहे तो कमी होत जातो. आणि मग एकदा हा हा अनुभव आमच्या पेशंट्सनी घेतला की मग त्यांना हे फार पटतं की हो, मला अशा पद्धतीने खाल्ल्यामुळे माझ्या माझी प्रकृती खूप सुधारत चालली आहे, वारंवार बिघडत नाही, आरोग्य बिघडत नाही.
हं. हं.
तर मग ते आनंदाने करतात. कधीतरी खाल्लं ठीक आहे.
म्हणजे अतिरेक न करता खाण्याचं प्रमाण एक आटोक्यात आणलं पाहिजे.
हो.
Right, right.
आणि याला शक्तियुक्ती भक्तीने आपण हाताळायचं असतं हे सिच्युएशन.
हं. बरोबर. खरं तर जंक फूड आणि फास्ट फूड अ, यासोबत ना व्यसनांचं प्रमाणसुद्धा हल्ली वाढत चाललं आहे आणि त्यामुळे सुद्धा इन्फर्टिलिटीचं प्रमाण वाढतंय आणि मेल फिमेल दोन्हीमध्ये वाढतंय.
बरोबर.
तर मग त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच की अल्कोहोल, टोबॅको आणि त्याच्या पलीकडची जी व्यसनं आहेत, ही या बाबतीतही आपल्या काउन्सिलिंगमध्ये काही विशेष मुद्दे असतात की खरं म्हणजे हे अल्कोहोल, टोबॅको पुरुषांमध्ये जर व्यसन असलं तर त्यांचं वैवाहिक जीवन अ, धोक्यात येत असते.
हं.
म्हणजे लवकर वार्धक्याकडे ही मंडळी झुकायला लागते आणि हे जनरली फॉरगॉटन म्हणजे विसरलेल्या गोष्टी असतात. तर जेव्हा आम्ही तरुणांना किंवा तरुण जोडप्यांना हे सांगतो तेव्हा त्यांना शॉक बसतो की हे कोणी आजपर्यंत सांगितलंच नव्हतं.
बरोबर.
म्हणजे अल्कोहोल म्हणजे एक अ, असं म्हटलं आहे की alcohol and tobacco are step wife step wives of of your wife.
हां.
तर एक सावत्र म्हणजे एवढं ते अ, माणूस अ, अक्षमता नाही, त्यामुळे जी अक्षमता निर्माण होते, सक्षमता कमी होते आणि अक्षमतेकडे ती व्यक्ती जात असते.
त्याच्या आहारी जातो. हं.
तर अशा पद्धतीने आपण काउन्सिलिंग करत असतो उपचाराच्या सोबत.
राईट.
आणि एखादा जर अ, छोटा आनंद ह्या व्यसनांमुळे मिळत असेल, त्याच्यापेक्षा मोठा आनंद जसा वैवाहिक जीवनाचा आनंद, त्या बाबतीतही आपल्याला प्रशिक्षण देता येतं. तर मग तो मोठा आनंद जेव्हा त्यांना मिळतो तर हे छोटे आनंद त्यांना फिके वाटायला लागतात.
बरोबर. खरं तर आपण बऱ्याचशा कारणांबद्दल बोललो ज्यामुळे इन्फर्टिलिटी होऊ शकते. त्यातलं अजून एक कारण म्हणजे अ, वजन वाढणं किंवा वजन जास्त असणं, स्थूलता.
अगदी.
तर मग स्थूलतेमुळे इन्फर्टिलिटी होते का आणि त्याबद्दल ओव्हरऑल काय सांगाल?
हो, निश्चितच. स्थूलतेमुळे इन्फर्टिलिटी होते हे आपण सुरुवातीलाच चर्चा केली आणि त्या बाबतीत सुद्धा म्हणजे औषधांसह उपचारासह सह आपण त्यांना प्रॅक्टिकल असा सल्ला देतो की आणि अनेकांची वजनं आपण अशी तीस किलो ते पन्नास किलोपर्यंत कमी करून घेतलेली आहे.
येस. हां. हं. हं, हं, हं. बापरे! ओके. म्हणजे वेट लॉस पण होतो.
वेट लॉस आपण चांगल्या पद्धतीने शेकडोंचा करून घेतलेला आहे.
राईट. आणि मग वेट लॉस करून मग पुढे जे उपचार अ, करायचे असतात ते.
हो, म्हणजे सोबतच उपचार सुद्धा.
Right, right, right. खरं तर आपण स्थूलतेबद्दल आत्ता बोललो, त्यामुळे मला पटकन असं विचारावंसं वाटलं तुम्हाला. तुम्ही दोघं या वयातही खूप फिट आहात आणि छान वाटता तुम्ही दोघं, एकदम हेल्दी वाटता. तर मग त्यामागचं नेमकं रहस्य काय आहे?
Thank you.
हं.
असं सांगावंसं वाटतं की जी माहिती वापरली जाते त्यालाच आपण ज्ञान म्हणू शकतो.
हं.
आणि डॉक्टरांची आमची ही नैतिक जबाबदारी आहे की आधी स्वतःचं आरोग्य सांभाळायचं आणि मग इतरांच्या इतरांची काळजी घ्यायची.
बरोबर.
तर आम्ही ही आम्ही हे मनामध्ये नेहमी स्वतःला आठवण देत राहिलो आणि आळस थोडा बाजूला ठेवून आम्ही पंचवीस ते तीस किलो वजन दोघांनी कमी करून तेवढेच तीस एक वर्ष झाले आहेत.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
आणि आधी पण आधीच्या पॉडकास्टमध्ये पण तुम्ही उल्लेख केलेलाच आहे की मी एकशे ऐंशी किलो वजन उचलू शकतो आणि डॉक्टर ममता यांनी स्वतःचं हायपर टेन्शन, हार्टमधले ब्लॉक्स हे सगळे प्रयत्नपूर्वक रिव्हर्स करून घेतलेले आहेत.
अरे वाह!
हां, म्हणजे खूप
हीच एक खरं तर मोठी सक्सेस स्टोरी आहे.
<laughs> म्हणजे त्यांनी एक सुद्धा आधुनिक म्हणजे मॉडर्न मेडिसिनची एक टॅबलेटही न घेता हायपर टेन्शन आणि हार्टमधले ब्लॉक्स रिव्हर्स करून घेतले आहेत पंधरा वर्षापूर्वी.
काय सांगता? बापरे! हीच खरं तर मोठी सक्सेस स्टोरी, अजून काय पाहिजे? <chuckles> बरोबर.
एक विशिष्ट पद्धतीने आहा शक्तियुक्ती भक्तीचा उपयोग करून आहार, विहार, आचार, विचार आणि थोडा संयम, जीवनाचा आनंद हिरावून न घेता आपण हे सगळं करू शकतो.
राईट. हं, हं, हं. राईट. म्हणजे एक बॅलन्स मेंटेन करून तुम्ही हेल्दी लाईफ जगताय.
आपल्याला समाजात राहायचं असतं, नातेसंबंध मेंटेन करून आणि कशा पद्धतीने हे करायचं हे सगळं आम्ही वेळ देऊन आणि पेशंट्सना सांगत असतो.
बरोबर. हं. राईट.
आणि जिथे जिथे आमंत्रणं येतात तिथं जाऊन आणि ग्रुप्सना सुद्धा, मासेसना सुद्धा, म्हणजे मला आठवतं की व्हिएतनाममध्ये जेव्हा आम्हाला इन्व्हिटेशन होतं स्टेट गेस्ट म्हणून, तर तिथं स्टेजवर मी शंभर किलोच्या एका माणसाला आडवा उभा उचलला होता.
खूप छान. हं, हं, हं. हं, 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 हं. हं. हं, हं, हं. बापरे!
आणि संपूर्ण दिवसाच्या सिम्पोजियममध्ये स्टँडिंग ओवेशन म्हणजे उभं राहून अभिवादन फक्त आपल्या या कृतीला मिळालं होतं.
बापरे! हं. वाह! बापरे! खरंच <chuckles> मानायला पाहिजे. आत्ता आपल्यामध्ये जे कॉन्व्हर्सेशन झालंय किंवा आपण इन्फर्टिलिटीबद्दल बोललोय, त्यामध्ये एक कळलं की यासाठी होमिओपॅथिक ट्रीटमेंट खूप प्रभावी ठरते.
हो.
अ, पण आजकाल ना लोक I V एफकडे वळत आहेत, बरोबर?
हो.
इन्फर्टिलिटी जशी वाढली आहे तसा I V एफचा पर्याय लोक स्वीकारत आहेत आणि त्याच्याकडे वळत आहेत लोक. तर मग I V F न करता होमिओपॅथिक ट्रीटमेंट तेवढी प्रभावी ठरते का? किंवा ही ट्रीटमेंट I V एफच्या म्हणजे हा एक उपाय असू शकतो का?
पर्याय ठरू.
पर्याय ठरू शकतो का? एक्झॅक्टली.
हा खूप चांगला प्रश्न आहे माधवी तुमचं, की यामध्ये असं म्हणता येईल की अनेकदा I V F ची वेळच येणार नाही अशी परिस्थिती, असा पर्याय होमिओपॅथीचा उपचार ठरलेला आहे आजपर्यंत. आणि अनेकदा दोन दोन I V F failure झालेत, अयशस्वी झाले आणि आपल्या उपचारानंतर तिसरं I V F यशस्वी झाल्याची पण उदाहरणं खूप आहेत.
ओके.
हो.
अच्छा.
आणि याचं स्पष्टीकरण आपल्याला असं देता येईल की कधी कधी समजा सुपीकताच नसेल जमिनीमध्ये तर आपण कितीही मेहनत घेतली तर फलधारणा तेवढी चांगली नाही होऊ शकत. तर होमिओपॅथीची जी ट्रीटमेंट आहे त्याचा जो सिद्धांत आहे तो असा आहे की सगळे आजार तीन दोषांमुळे होतात.
हं.
आणि मग समजा कुणाला थायरॉईड असेल, आणखीन बाकीचे हार्मोनल इम्बॅलन्स असेल, विविध कारणं जे आपण यादी केली, इन्फेक्शन असेल, ल्युकोरिया असेल, पिरियड्समध्ये पेन असेल, तर या सगळ्या गोष्टी I V एफला यशस्वी करण्यासाठी अनेकदा का कारणीभूत ठरतात.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग आपल्या ट्रीटमेंटनंतर अनेक पेशंट्सनी हा अनुभव घेतलेला आहे की त्यांचं जे मंथलीमधलं पेन होतं किंवा बाकीचे जे लक्षणं होते, अनियमितता होती, ती बरी झाली आणि मग I V F त्यांचं यशस्वी झालं. आणि असे पेशंट्स आपले विदेशातही आहेत की ज्यांना अशा पद्धतीने.
राईट, राईट, राईट. याची काही एखादी अ, स्पेसिफिक सक्सेस स्टोरी सांगू शकता का तुम्ही?
निश्चितच की मला असं आठवतं की इंग्लंडमध्ये एक एम डी सायकॅट्रिस्ट असलेल्या डॉक्टर स्वतः आणि त्यांच्या लग्नाला दहा वर्ष झालेली होती आणि त्यांना भारतातूनच कुठून कळलं त्यांच्या फ्रेंड्सकडून आणि दहा वर्षानंतर त्यांच्याकडे त्यांच्या कुटुंबामध्ये पहिल्यांदा बाळ.
ओके. हं. हं, हं, हं. अच्छा. आणि अ, खरं तर आपण आज male infertility आणि female infertility या दोन्हीबद्दल बोलतोय. तर दोघांनाही नेमकी कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते? म्हणजे काय फरक आहे दोघांच्या ट्रीटमेंट्समध्ये?
खरं म्हणजे हे त्यांच्या दोषांवर अवलंबून आहे की त्यांच्यामध्ये ॲबनॉर्मल काय आहे, कुठले रिपोर्ट ॲबनॉर्मल आहे यावर अवलंबून आहे.
हं, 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 हं.
कधी कधी दोघांना ट्रीटमेंट द्यावी लागते, अनेकदा एकाला पण ट्रीटमेंट देऊन पुरेसं असतं.
बरोबर.
हो.
सो सर, आज तुम्ही आम्हाला इन्फर्टिलिटीची योग्य ती माहिती दिली आणि बरीचशी माहिती दिली. त्याचसोबत इन्फर्टिलिटीसाठी आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट किती प्रभावी ठरते किंवा कशा पद्धतीने ती ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो याबद्दलसुद्धा अगदी उत्तम माहिती दिली आहे. शेवटी जाता जाता तुम्ही आपल्या प्रेक्षकांना नेमकं काय तुमच्यातर्फे एक सजेशन द्याल किंवा काय एक ॲडवाईस द्याल? सर आणि मॅम दोघांनी सांगा.
निश्चितच
<laughs>
मला हे सुचवावंसं वाटतं की संशोधनामुळे असाध्य ते साध्य होत असतं.
बरोबर.
तर आता निराश राहायची आवश्यकता नाही आहे. आपण जिद्दीने प्रयत्न करून आणि आपल्या कुटुंबामध्ये हा आनंद मिळवू शकतो आणि सक्सेस रेट ट्रीटमेंटचा खूप चांगला आहे. त्यामुळे आपण निश्चितच आत्मविश्वास आणि आशावान आपला जागृत ठेवू शकतो.
नक्कीच. मॅम, तुम्ही काय सांगाल?
संशोधनाचा सक्सेस रेट खूपच चांगला आहे आणि ही जी निराशा आहे ती इतिहास जमा झालेली आहे.
Right, right. किती छान वाक्य म्हणालात.
<laughs> Yes.
<laughs>
So thank you so much sir आणि मॅम, आलात
नाही.
Thank you.
तुम्ही. आणि खरं तर हा जो टॉपिक आहे तो सेन्सिटिव्ह आहे, याबद्दल बोललं जात नाही आणि लोकांना ना याबद्दलची योग्य ती माहिती नाही आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित योग्य ती माहिती दिली, त्याचसोबत होमिओपॅथी ट्रीटमेंट करून हा जो इन्फर्टिलिटीचा जो वाढता त्रास आहे किंवा वाढतं प्रमाण आहे त्याला आपण कसे दूर करू शकतो याबद्दल सांगितलं, याबद्दलचं चांगलं मार्गदर्शन अ, आम्हाला दिलं, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद.